नमस्कार बंधू आणि भगिनींनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. काल एकोणतीस तारखेला पैसे आलेत, आज तीस तारखेला सुद्धा पैसे आले. तुमच्या खात्यात पैसे आलेत का? आले नसतील तर एकदा अकाउंट चेक करून घ्या, कारण गव्हर्नमेंटने साधारणतः सर्वांना पैसे पाठवलेत. आज पैसे आलेत का एक कमेंट करा की सर पैसे आलेले आहे. पैसे आले नसतील तर तुमचा फॉर्म कधी अप्रूव्हल झाला आहे त्याची सुद्धा कमेंट करा. एकोणतीस तारीख, तीस तारीख दुसऱ्या टप्प्याला पैसे सरकारने पाठवले आहेत. उद्याच्याला सुद्धा अनेक महिलांना पैसे येणार आहे. तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर ताईनं दादांनो तुम्हाला काय करायचं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळे सर्वजण या व्हिडिओला लाईक करा. तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, तुमचे जवळचे जे काही व्यक्ती असतील सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजना दुसरा टप्पा या संदर्भामध्ये तीन हजार रुपये सरकारने सरसकट पाठवले. पहिल्या टप्प्यामध्ये चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट या चार दिवसात सरकारने एक कोटी दहा लाख महिलांना पैसे पाठवले. आणि हा जो टप्पा आहे आता दुसरा टप्पा, ज्यामध्ये एकोणतीस तारखेला एकोणतीस ऑगस्ट, आज तीस ऑगस्ट आहे आणि एकतीस ऑगस्ट या तीन दिवसात मिळून साधारणतः एक अठ्ठावन्न लाख महिलांपर्यंत पैसे पोहोचणार आहेत. यामध्ये तुमचा नंबर आहे का, म्हणजे तुम्हाला तीन हजार रुपये आलेत का, आले असतील किंवा नसतील हा प्रश्न आहे. तर एकदा एस एम एस चेक करा, टेक्स्ट मेसेज तुम्हाला आलाय का पैसे आल्याबद्दल. नसा आला तर तुमचं अकाउंट चेक करा. अकाउंट कुठलं, जे अकाउंट तुमचं आधार सीडिंग आहे त्या आधार सीडिंगवरच तुम्हाला पैसे येणार ते चेक करा. त्याच्यात तीन हजार रुपये आलेत का बघा, कारण अनेकाला मेसेज आला नाही, एस एम एस आला नाही, पण पैसे तीन हजार आलेत. काहींना नुसता मेसेज आलाय, पैसे आले नाही, कारण बँकेने त्यांचे पैसे कट करून घेतले. तुमचे सुद्धा पैसे कट झालेले आहेत का ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा, कारण ज्या महिलांचे पैसे अगोदर पहिल्या टप्प्यात कट झाले होते तर काही महिलांचे पैसे त्यांच्या खात्यात पुन्हा रिपीट आलेले आहे. कारण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनी सुद्धा बँकेला निर्देश दिलेले, सूचना दिलेल्या आहेत, आदेश दिलेले आहेत. तसंच राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे त्यांनी सुद्धा सविस्तरपणे बँकेला सूचना दिल्या आहेत. त्यामुळे पैसे वापस येत आहेत. तुमचे सुद्धा आले का त्याची सुद्धा कमेंट करा. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते त्या सर्व महिलांना पैसे आलेले आहेत. तर पैसे सर्वांना आलेत, फक्त काही जर राहिले असतील महिला अजून तर उद्याचा जो दिवस आहे तो तुमच्यासाठी राखीव असणार आहे. म्हणजे आता एकतीस ऑगस्ट या दिवशी सर्वाधिक महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहेत. जर तुम्हाला एकोणतीस तारखेला पैसे आले नसतील आणि तुम्हाला तीस तारखेला म्हणजे आज पैसे आले नसतील तर ताईंनो दादांनो तुम्हाला उद्या तुमचा नंबर आहे, उद्या तुम्हाला पैसे येतील. फक्त तुम्हाला चेक करायचे आधार शेड्यूल तुमचा आहे का, ठीक आहे, आणि डीबीटी इनेबल आहे का. आता डीबीटी इनेबल काय आहे तर या अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो बघून घ्या, कारण त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे.
एन पी सी I कसं टाकायचं आहे, कसं चेक करायचं आहे, संपूर्ण डिटेल माहिती ताईनो दादांनो त्या ठिकाणी दिलेली आहे. आता तुमच्या काही कमेंट असतील तर त्या कमेंटला सुद्धा उत्तर दिले जाणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील, अजून काही महिलांचे फॉर्म जर पेंडिंग असेल तर त्या महिलेने काय करायचे ते पण घेणार आहोत. पेंडिंग फॉर्मवाले महिलांना लक्षात असू द्या, तुमचे जे फॉर्म असणार आहेत ते अप्रूव्हल व्हायला एकतीस तारखेच्या नंतर म्हणजे एकतीस ऑगस्टच्या नंतर सुरुवात होईल. म्हणजे एक सप्टेंबरपासून तुमचे फॉर्म आहेत ते अप्रूव्हल व्हायला सुरुवात होतील. आता अशा काही महिला आहेत ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरला आहे, अजून त्यांच्या फॉर्मच्या संदर्भात खूप मोठी अपडेट आहे. म्हणजे तुमचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, कोणाचे फॉर्म त्या ठिकाणी इंटरव्ह्यूमध्ये आहेत, कोणाचे रिजेक्ट केले आहे, त्या सर्व फॉर्मच्या संदर्भामध्ये एक सप्टेंबर नंतर निर्णय घेतला जाणार आहे. हे महत्त्वाचे अपडेट आहे. लाडकी बहीण योजनामध्ये ताईनो दादानो सर्वाधिक पैसे आलेले आहेत. अजून तुम्हाला पैसे आले नसेल तर पहिली गोष्ट तुमचे बँक अकाउंट चेक करून घ्या, कारण पैसे आलेले आहेत. जर तुम्हाला पैसे मिळालेच नसतील, अप्रूव्हल आहे तुमचा, काहीचा जुलैमध्ये अप्रूव्हल आहे तरी पैसे नाही मिळाले, डीबीटी इनेबल आहे का चेक करून घ्या, कारण D D B D B T जे आहे तर ते तुमचं इनेबल नसल्यामुळे अनेक महिलांना पैसे आले नाही, तुमचा फॉर्म अप्रूव्हल असू नये. त्यामुळे एकदा आधार सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह आहे का ते सुद्धा चेक करून घ्या ताईनो दादानो. आणि तुमचं सर्वात महत्त्वाचं जे आधार सीडिंग अकाउंट आहे त्याचं बॅलन्स चेक करून घ्या, कारण काय झालं तुम्हाला अनेक महिलांना मेसेज पण नाही आला, कारण जुना नंबर होता, तर मेसेज न येता बँकेमध्ये पैसे आले त्यांच्या, त्यांना माहीतच नाही की आपलं अकाउंट कुठलं आहे, कुठल्या अकाउंटवर पैसे आलेले आहेत. तर त्यामुळे सुद्धा तुमचं आधार सीडिंग कुठलं अकाउंट आहे ताईनो दादा ते एकदा चेक करा, त्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत, आलेले आहेत, चेक करा. ठीक आहे, जर आले नसतील तर कमेंट करा की माझा फॉर्म या दिवशी अप्रूव्हल झाला आहे तरी पण मला अजूनही पैसे आले नाही, नेमकं तुम्हाला पैसे न येण्याचं कारण काय ताई दादा ते सुद्धा चेक करा. ठीक आहे, आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला न येण्याचे कारण, एक कारण म्हणजे तुमचा फॉर्म अजून पेंडिंग आहे, दुसरं महत्त्वाचं कारण तुमचा फॉर्म रिजेक्ट केला आहे, त्याहून महत्त्वाचं फॉर्म तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, परंतु ताईनं दादांनो तुम्ही काही महिलांनी जॉईंट अकाउंट दिलेला आहे, ते आधार सीडिंग आहे परंतु ते अकाउंट जॉईंट अकाउंट आहे, जॉईंट अकाउंट दिल्यामुळे तुमचे पैसे तुमच्या खात्यात आले नाही. त्यामुळे काय करायचं आहे, तुमचं जर आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर ताईनो दादांनो पोस्टात जायचं आहे, पोस्टामध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट खोलायचं, I P P B हे अकाउंट खोलायचे, ते साधारणतः एक दिवसामध्ये आधार सीडिंग होऊन जातं आणि त्या खात्यात तुमचे पैसे येऊन जातील. त्यामुळे नवीन अकाउंट खोलायचं असेल तर फक्त पोस्टाचं खोला, जेणेकरून लाडके बहीण योजनेचे जे काय पैसे येणार आहेत तीन हजार रुपये तर तुमच्या खात्यामध्ये येतील. अजून काही प्रश्न असतील तुमचे तर नक्की या व्हिडिओमध्ये आणि आपला नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरवर सुद्धा तुमचे काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम असतील तर नक्की कमेंट करा. ताईंना दादांनो हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्हाला पैसे न येण्याचे कारण या संदर्भात सांगितलेले आहे आणि साधारणतः एकोणतीस आणि तीस तारखेला सर्वाधिक महिलांना पैसे आलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओला सर्वाधिक लाईक सर्वाधिक लाईक करा, सर्व तुमच्या ग्रुपवर शेअर करा आणि ताईनो दादांनो सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. Okay, thank you.